वळूया पुढच्या बातमीकडे. बदल हवा तर चेहरा नवा हे ब्रीद वाक्य घेऊन उज्ज्वल आणि सुरक्षित भविष्यासाठी विकसित छत्रपती संभाजीनगरसाठी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवनसिंग भावलाल राजपूत गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज त्यांनी भरलाय. राजपूत यांनी प्रमुख 5 व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये सकाळी 9 वाजता कर्णपुरा येथील आई तुळजाभवानी करणी माताच्या दर्शन घेत याची सुरुवात केली. पोलीस आणि जिल्हा प्रशासनाला सहकार्य करून कोणताही त्रास होऊ न देता साधारण शैलीमध्ये छत्रपती संभाजीनगरचे अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवनसिंग भावलाल राजपूत यांनी आपला अर्ज भरला, अशी माहिती मध्यवर्ती प्रचार कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली आहे. सकाळी 9 वाजता कर्णपुरा येथील आई तुळजाभवानीच्या दर्शन घेतल्यानंतर क्रांती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवनसिंग भावलाल राजपूत यांनी अभिवादन केले आणि औरंगपुरा येथील क्रांती सूर्य महात्मा ज्योती फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले पुष्पहार अर्पण करून भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन केले. पोलीस आणि जिल्हा प्रशासनाला सहकार्य करून कोणताही त्रास होऊ न देता साधारण शैलीत नियमानुसार 5 व्यक्तींच्या उपस्थितीत अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवनसिंग राजपूत यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला.